देशातल्या सगळ्यात जुन्या राजकीय पक्षाच्या अर्थात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेला एकशे अडतीस वर्ष पूर्ण झाली आणि congress आता एकशे एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. पण काँग्रेसचा जन्म नेमका कुठे झाला? काँग्रेसनं देशात सलगपणे किती वर्ष राज्य केलं? काँग्रेसने दिलेले आणि देशभरात गाजलेले नारे कोणते? आणि आजची काँग्रेसची अवस्था नेमकी कुठे आहे? congress नेमकी आहे कुठे? चला याच सगळ्याबद्दल या व्हिडिओत जाणून घेऊयात. मंडळी नमस्कार, मी मिलिंद भागवत. काँग्रेसची स्थापना तशी अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी झाली. दादाभाई नौरोजी, दिनशा वाचा यांच्यासोबतच एकमेव इंग्रज अधिकारी या स्थापनेत होते. त्यांचं नाव आहे एलन ऑक्टेव्हियन ह्यूम. या तिघांसह देशभरातील प्रमुख अशा बहात्तर मान्यवरांनी एकत्र येत मुंबईत तेजपाल संस्कृत पाठशालेत काँग्रेसची स्थापना केली. मुळात काँग्रेसच्या स्थापनेचं अधिवेशन होणार होतं पुण्यात, पण त्यावेळेला पुण्यामध्ये प्लेगची मोठी साथ होती आणि त्यामुळे हे अधिवेशन पार पडलं मुंबईत. स्थापनेच्या नंतर काँग्रेसचं नेतृत्व सुरुवातीला काही वर्ष मवाळ गटाकडे होतं, म्हणजे आधी सुधारणा आणि मग स्वातंत्र्य. पण पुढे एकोणीसशे सहा ते एकोणीसशे एकोणीस वीस पर्यंत काँग्रेसचं नेतृत्व हे पोचलं जहाल गटाकडे, म्हणजे लोकमान्य टिळक, आगरकर यांच्यासोबतच सुभाषचंद्र बोस यांच्यासारख्यांचा त्यात समावेश होता. लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर म्हणजे एकोणीसशे वीस नंतर काँग्रेसचं नेतृत्व गेलं गांधीजींच्याकडे आणि महात्मा गांधीजी यांच्या नेतृत्वाखालती पुढे भारतीय स्वातंत्र्य लढ्याची वाटचाल झाली. गांधी आणि नेहरू घराण्याची परंपरा लाभलेल्या काँग्रेसनं भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात आणि स्वातंत्र्याच्या नंतर देशाच्या राजकारणात अतिशय महत्त्वपूर्ण आणि कायम केंद्रस्थानी असलेली भूमिका बजावली. स्वातंत्र्याच्या आंदोलनात गांधी नेहरू यांनी बजावलेल्या कामगिरीमुळे स्वातंत्र्याच्या नंतर झालेल्या निवडणुकीत देशाचं नेतृत्व स्वाभाविकपणे काँग्रेसकडे गेलं. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जेव्हा पक्ष चिन्हाची निवड करण्याची वेळ आली तेव्हा जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चर्चा करून संगनमतानं चिन्ह निवडलं ते बैलजोडी, कारण त्यावेळेला देश शंभर टक्के कृषीप्रधान होता आणि बैलजोडी हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. पुढे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये इंदिरा गांधी यांनाच काँग्रेसमधून बाहेर काढून टाकण्यात आलं. मग त्यांनी congress आय म्हणजे इंदिरा काँग्रेसची स्थापना केली आणि निवडणूक चिन्ह ठरलं गाय आणि वासरू, तोही त्यावेळेला जिव्हाळ्याचा विषय ठरला.
पुढे मूळ congress ही निवडणुकांच्यामध्ये सपशेल आपटली तर इंदिरा काँग्रेसला उत्तम यश मिळालं. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये इंदिराबाईंना काँग्रेसमध्ये आधी घेण्यात आलं, पण नंतर त्या काँग्रेसमधून बाहेर पडल्या. त्यावेळेला निवडणूक चिन्ह त्यांनी घेतलं हाताचा पंजा आणि पुढे आय congress म्हणजेच इंदिरा congress या नावानं ती congress ओळखली जाऊ लागली. पण जेव्हा निवडणुकांमध्ये इंदिराबाईंना प्रचंड यश मिळालं त्यावेळेला मूळ काँग्रेसमध्ये इंदिरा congress विलीन झाली. स्वातंत्र्यानंतरच्या तब्बल पंच्याहत्तर वर्षांच्या काळात काँग्रेसनं तब्बल सात वेळेला स्वबळावर स्पष्ट बहुमतही मिळवलं. तीन वेळेला सत्ता स्थापनेच्या करता आघाड्यांचं नेतृत्व काँग्रेसनं केलं आणि एकूण जर का विचार केला तर चोपन्न वर्ष या देशावर काँग्रेसचंच राज्य राहिलं. काँग्रेसनं आपल्या एकशे अडतीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देशभरातल्या सर्वसामान्य नागरिकांना आणि आपल्या कार्यकर्त्यांना एक वेगळ्या प्रकारची साद घातली आहे आणि निधी उभा करण्याचाही निश्चय केला आहे. एकशे अडतीस वर्ष काँग्रेसला झाली म्हणून एकशे अडतीस रुपये किंवा त्या पटीमध्ये म्हणजे एक हजार एकशे अडतीस किंवा या पटीमध्ये पैसे उभे करावेत किंवा पक्षाला डोनेशन द्यावं असं आवाहन करण्यात आलंय. यासाठी काँग्रेसनं नेशन फॉर देश अशा प्रकारचं एक अभियानाला नावही दिलंय. मंडळी, काँग्रेसच्या नेतृत्वाखालील यू पी ए सरकार पायउतार झाल्यापासून काँग्रेसला सगळ्यात मोठी समस्या जाणवतेय ती नेतृत्वाची. कार्यकर्त्यांना दिशा देणारं नेतृत्व आणि कार्यकर्त्यांना सक्रिय ठेवणारा कार्यक्रम. आता एकशे चाळीसच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या काँग्रेसला एकशे पन्नासचा टप्पा यशस्वीपणे गाठायचा असेल तर अनेक आव्हानांचा सामना करायचा आहे. पाहूयात आत्तापर्यंत पारंपरिक पद्धतीनं गांधी नेहरू याच घराण्याच्या भोवती फिरत असलेली Congress out of the box काही विचार करते का आणि एकशे पन्नासचा टप्पा congress कशा पद्धतीनं गाठते? मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.